श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मार्गशीर्ष अमावस्या 20 नोव्हेंबरला असणार आहे. अमावस्येच्या रात्रीची ऊर्जा पातळी सामान्य दिवसांपेक्षा वेगळी असते असं शास्त्रात सांगितलं जातं. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा वावर असतो असं शास्त्रात सांगितलं जातं. म्हणून यावेळी कोणत्याही तांत्रिक किंवा आध्यात्मिक कार्यात सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देण्यात येतो. ही मार्गशीर्ष अमावस्या रात्र काही लोकांसाठी काही समस्या आणते. यामध्ये वाढलेला मानसिक ताण, नातेसंबंधामध्ये कटुता, विश्वासघाताची शक्यता, आर्थिक नुकसान आणि अचानक आरोग्य बिघडणे अशा समस्या होऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार या अमावस्येचे परिणाम प्रत्येक राशीसाठी सारखे नसतात. हा दिवस काही राशींसाठी थोडा संवेदनशील असतो, म्हणून त्यांना विशेष सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. यामध्ये पहिली रास आहे ती मिथुन रास. या लोकांसाठी या अमावस्येमुळे संघर्ष आणि तणाव वाढणार आहे. मालमत्तेबाबत किंवा वैयक्तिक बाबीबाबत गैरसमज होण्याचा धोका आहे. कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. पूर्ण चौकशी केल्यानंतरच निर्णय घ्या. शांत रहा, विचारपूर्वक पावले उचला आणि तुमच्या हक्कांसाठी बोला. हे तुमचे नुकसान होण्यापासून संरक्षण करेल. दुसरी रास आहे ती कर्क रास. या लोकांसाठी ही अमावस्या सावधगिरीचा काळ असणार आहे. एखाद्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवणे हानिकारक ठरेल. तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोचण्याचा धोका आहे, म्हणून तुमचा शब्द आणि कृतीमध्ये सावधगिरी बाळगा. तुमच्या वस्तूंची काळजी घ्या. चोरी किंवा हरवण्याचा धोका आहे. कायदेशीर किंवा कागदपत्रांमध्ये थोडीशीही निष्काळजीपणा आर्थिक नुकसान करू शकतो, म्हणून प्रत्येक कागदपत्र काळजीपूर्वक वाचा. पुढची रास आहे ती कन्या रास. या लोकांसाठी या अमावस्येला कामाच्या ठिकाणी अत्यंत सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. अगदी लहानशी चूक देखील मोठे नुकसान करू शकते, म्हणून काहीही हलके घेऊ नका. घाई टाळा, जे हानिकारक ठरू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित असलेला आदर न मिळाल्यास तुम्हाला थोडेसे दडपल्यासारखे वाटू शकते. नवीन नात्याचा प्रस्ताव येऊ शकतो, परंतु घाईघाईने निर्णय घेण्यापासून टाळा आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी वेळ घ्या. पुढची रास आहे ती वृश्चिक रास. या अमावस्येमुळे या लोकांसाठी आव्हाने वाढू शकतात. कठोर शब्द किंवा अपमान तुमच्या कामात अडथळा आणू शकतात, म्हणून तुमच्या वागण्यात संयम ठेवा. व्यवसायात आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, म्हणून मोठे निर्णय घेण्यापासून दूर राहा. कौटुंबिक तणाव वाढू शकतो, ज्यामुळे तुमच्या मानसिक शांतीवर परिणाम होऊ शकतो. तुम्ही कठोर परिश्रम कराल, परंतु निकाल अपेक्षेनुसार न येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे निराशा येऊ शकते. म्हणून संयम ठेवा. पुढची रास आहे ती मकर रास. या अमावस्येदरम्यान या लोकांना मानसिक उलथापालथ अनुभवता येईल. जास्त अपेक्षामुळे ताण येऊ शकतो आणि कामावर परिणाम होऊ शकतो. इतरांच्या टिप्पण्या किंवा टीका विचलित करणाऱ्या असू शकतात, म्हणून तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. अनावश्यक विचार टाळा. ध्यान, योग आणि प्राणायाम तुमचे मन शांत करण्यास मदत करू शकतात. अशा रीतीने मित्रांनो, या 5 राशींना ही अमावस्या त्रासदायक ठरणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.